अथ संत कवी श्रीदासगणू विरचित श्री गजानन प्रार्थना स्तोत्र हे सर्वाद्या सर्व हे जलदोद्धारा जगत्पती साह्य भावे सत्वगती या जे जे ब्रह्मांडात ते ते तुझे रूप सत्य तुझ्या पुढे नाही खचित विश्वनाथ तुसकी जे जे काही म्हणावे ते ते तुझे रूप बरवे दासगणूस आता पावे की आहे याचना तू सकाशी विश्वेश्वर सोमनाथ केदार महाकाल देवी ओंकार तूच की रे त्यंबकेश्वरा भीमाशंकर मल्लिकार्जुन नागनाथ पार्वती रमण श्रीकृष्णेश्वर म्हणून वेरुळ गावी तूच की तू च परळी वैजनाथ निधीतटला तूच स्थित रामेश्वर सर्व संकट निवारता हे नारायणा महाविष्णो आनंदहरा हे ते परिपूर्णा नरहरी वामना रघुपते तू वृंदावनी श्रीहरी तू पांडुरंग पंढरपुरी व्यंकटेश तू गिरीवरी पुरी माजी जगन्नाथ द्वारकेसी नंदनंदन नाम देती तुझ कारण जैसे भक्तांचेिलमन तैसे तुझं ठरविती आता हे चंद्रभागा तटविहारा या गजानन स्तोत्रा साह्य करा हेच मागणे पसरुनी पदा तुझं विठ्ठले दासगणू गजानन जे स्वरूप काही ते तुझ्या विना वेगळे नाही दत्त भैरव मार्कंडतेही रूपे तुझी आदरे मी करी वंदन माझे मागणे हे महालक्ष्मी कुलदेवते कृपा कटाक्षे लेकरा ते आही दास गणुते ही च तुझला प्रार्थना आता शंकराचार्य गुरुवर ते विनाथ मच्छिंदर निवृत्तीदास ज्ञानेश्वर समर्थ सज्जन घडीचे हे तुकारामा महासंता तुझ लागी दंडवता करिता होई मला त्रा नाही ऐसे म्हणू नका हे शिर्डीकर बाबासाई लेकरांसाठी धाव घेई वामनशास्त्री माझे आई माझी उपेक्षा करू नका हे शेगावीच्या गजानना महासंता आनंद खना तुला येऊ दे काही करुणा या अजाणदास गणूची तुम्हा सर्वा प्रार्थुन स्तोत्र करीतो हे लेखन माझ्या चित्ती म्हणून वास आपण करावा जे जे तुम्ही वदवाल ते न स्वतंत्रता मजला नाही मी पोषणा पोषणाघमासी सप्तमी सप्तमीस पक्षी शेगावात तुम्ही प्रकटला पुण्य पुरुष पंथाची माझारी पुष्ट्या पत्रावळी शोधन तुम्ही केल्या म्हणून मिळाले की नामाभिधान पिसा पिसा ऐसे तुम्हा उगीन वाढवी महती म्हणून ऐसी केली कृती तुम्ही साच गुरु मूर्ती लपून बसाया कारणे परी जे ज्ञानी ते तुम्हा लागी पाहुनी भ्रमाहात हात फरी देऊनी पाय तुमसे वंदितात बंकटलाल दामोदर हे दोघे चतुर नर भ्रमा ते सारुन दूर तुम्हाला बंकटलालाचे सदनास तुम्ही राहिला काही दिवस तेथे जनराव देश मुखास मरत असता वाचविले केवळ पूजनिया तीर्था आपुल्या पतीचे समर्था तुझ लागी दंडवता असो आमचा वरचे वर तुझी आलीला निधीचा नच पारसाचा पिटवीने सागराचा अंत कसा घेववेल पितांबरा देऊनी भोपळा नाल्यास तुम्ही पाठविला जलते हो आणविण्याला तहान लागली म्हणून पितांबरासी बजाविले पाणी भले न पाहिजे तुवा भरले या माझी जलात तुंबा बुडवावा जले पूर्ण भरून घ्यावा आणि तोच मला आणून द्यावा यात अंतर करू नको तुंबा बुडेल ऐसे पाणीगुनी विश्वास ठेवो रिया वचनी ऐसे केले पितांबरे नाल्याची या जलासी तुंबा तो लाविता सरसी आपोआप त्या ठायासी भव्य खाच पडली की तुंबा त्यात भरत आला ऐशी तुझी आगाध लिला ती साच वर्णण्याला शेषही थकेल वाटते सोमवारी प्रदोषासी पंकटला सदनासी भाविकापण व्योमकेशी दिसतसा महाराजा यातनवलना काकी तूच शंकर रमावर हे जेवडे चराचर तेवढे तुम्हीच हातकी तुझे स्वरूप यथा तथ्य मानवासी नाही कळत भडून पडती भ्रमात मायावश होऊनी प्रात कालाचे वेळी संपली होती दिवासळी जानकी राम देईना मुळी विस्तव तुमच्या चिलवीस जानकी राम सोनार बागेसरीचा वैश्वानर द्यावयासी कुरकुर करू लागला असे की ते अंतर्ज्ञाने जाणून कौतुक दाविले करून चिलीम विस्तवा वाचून पेटुनिया या दाविली सोनार विस्तव देण्याला नाही ऐसे वदला म्हणून या येता झाला राग भगवंता कारणे चिंचवडे ते सोनाराचे नासते अक्षय तृतीयेचे प्राणघातक किड्यांचे झाले त्यात साम्राज्य अवघे टकमका पाहती नाका पदर लाविती एकमेका सांगती हे चिंचवडे खाऊ नका मग जानकी राम म्हणाला साधू सविस्तव दिला त्याचा हा प्रत्यय आला धन्य धन्य हा मग तात्काळ उठून वेगेसी आला बंकट सदनासी हकीकत बंकट लालासी सर्व केली निवेदन बंकट लालाचे वशिल्याने चरणधरिले सोनाराने अनन्य भाव भक्तीने गजाननाचे गुरु अंतर गुरुरायाऊ आपले साचार ते का हो केले कठोर मजविषयी समर्था आता या चिचविण्यासी आत लावा पुण्यराशी त्याविण मी सदनासी न जाय येथून ऐसी त्याची ऐकून गिरा चिंचवण्यासी लावले करा चिंचवणे तेच झाला झरा अमृताचा विबुध हो या परी जानकी राम शरण आला अखेरा पुल्या पदाला मुखी न चंदू कृतार्थ केला खाऊन दोन कान्ह माधव नामे चिंचोलीचा ब्राह्मण एक होता साचा त्यास बोध अध्यात्माचा तुम्हीच एक केलात भ्रांती त्याची उठविली प्रपंच माया तोडिली परवळी लाभली तया माधवा कारणे ऐसे आपले महिमान श्रेष्ठ हे सर्व पदरी असल्या विपुल पुण्य पाय तुझे वसंत पूजे कारण ब्राह्मण घन पाठी बंकटलाले नेले खावया मक्यासी आपुलिया मळयासी अति आग्रह करुरी मोहळे होती मयात मधमाशांचे भव्य सत्य ती पेटविता आगटी प्रत धती झाली निजलिले मधमाशासी पाहून लोक करीती पलायन भय जीवाचे दारुण आहे की प्रत्येकाला तुम्ही मात्र निर्धास्त झाला मळ्यात बसल्या तुमच्या अंगावरी लोक दुरुनी पाहती न कोणाची होय छाती तुम्हा सोडवाया गुरुमूर्ती मधमाशांच्या त्रासातून बंकटलाल दुःखी झाला पाहुनी त्या माशांला त्यानी मात्र थोड केला प्रयत्न तुम्हा सोडविण्याचा काही वेळ गेल्यावरी तुम्हीच आज्ञा केली खरी मधमाशांस पाहिले आपल्या आज्ञेनुसार मधमाशा झाल्या दूर बंकट म्हणे सोनार आणवितो काटे काढावया काकी मधमाशांचे काटे रुतले असतील मोठे ते लपून बसती बेटे स्वामी अवघ्या शरीरात म्हणून ते काढावया सोनार आणवितो तो आपण म्हणाला कवाया हा त्रास घेऊ नका योगशास्त्र येते मला मी योग काट्याला बाहेर काढितो सोना कशास का पाहिजे वदून कुंभक केला ते धवा की आपण भला बाहेर काट्याला पडणे अशक्य झाले की हे कौतुक सर्वांनी पाहिले त्या ठिकाणी जो तो मनुष्य जोडी पाणी स्वामी आपणा कारणे आपण म्हणाला त्यावर हे जीवानो घटकाभर घटका भर पैसा या वृक्षावर आता कोणास चावू नका संकल्प लालाचा, पूर्ण करणे आहे साचा सोहळा मका सेवण्याचा निर्विघ्न त्याचा होऊ द्या पहा माशा उठता क्षणी तुम्ही गेला तळुनी संकट येता नाही कोणी तारिता हे ध्यानी धरा लाडू पेडे खावयास लोक जमती विशेष परिसाय संकटास कोणीही करीना हे तत्व ध्यानी धरा ईश्वरासी आपुला करा म्हणजे सफल होय खरा तुमचा की संसार पैसा उपदेश भक्ता प्रती साच केला गुरुमूर्ती करू किती मी आपुले वर्णन मळ्यात दांभिक गोसावी आले बहुत जे होते सांगत शुष्क वेदांत जगाला त्या गोसाव्यांचा ब्रह्मगिरी महंत वाटेवरी जो जळत्या पलंगावरी तुम्हा जवळ ना वैसला सहू कडून होता पेटला तो अग्नी आपण शांत केला तेने त्या ब्रह्मगिरीला कौतुक वाटले सर्व अभिमान सोडून आपणा तो वाला शरण अग्नीचे ते अग्निपण चांगण्यापरी केले तुम्ही टाकळी कर हरिदासाचा घोडा अति द्वाड साचा तुम्ही हरविला त्याचा द्वाडपणा तो क्षणात घोडा अज्ञेत वागला तो सर्वांनी पाहिला अशक्य काही आपणाला नाही उरले जगात आडगाव अकोली गावात कावळे शिरता भंडार्यात आपण पळविले क्षणात करून कावळा संत जेवदतील काही खोटे होय कोठून प्रखर सुनी उन्हाळा निर्जनशा काननाला आईन दुपारसे समयाला कौतुक केले अभिनव अकोली चारानात सर्वे नंबर बावन्नात एक शुष्क करदा प्रत बनविली तुम्ही पुष्कर्णी भक्त आपुला पितांबर कृपा होती त्याचे व्रत खराच पितांबर पुण्यवंत साक्षात्कारी जाहला वठलेल्या आंब्याला त्यानी आणविला पाला कोंडोली ग्रामाला हे कृत्य झाले की भीमा अमरजा संगमासी क्षेत्र गानगापुरासी पर्णे पुटली पूर्णप्यासी नरसिंह सरस्वती कृपेने ते च कृत्य कोंडोली ते करविले पितांबरा हा ते आपणाची गुरुमूर्ते हे स्वामी समर्था वद्य पक्षात माघमासी सोमवतीच्या परवासी क्षेत्र ओंकारेश्वरासी गेले असता भक्त तुमचे तेथे महानदी नर्मदेत नौका फुटली अकस्मात पाणी येऊ लागले आत नाव बुडू लागली त्या नौकेत आपण होता म्हणून नर्मदा लावी हाता उठलेल्या ठाई तत्वता ऐसा प्रभाव आपुला हो नौका काठास लाविली नर्मदेने अणून भली आपणा वंदुन गुप्त झाली हे बहुतांनी पाहिले त्र्यंबक पुत्र कवराचा आपुला भक्त होतासाचा जो अभ्यास वैद्यकीचा हैदराबादी करत असे त्याची कांदा भाकर आपण केली गोडफार फार पदार्थ सारुनी दूर इतरांनी द्वारकाधीश भगवान कौरवांचे पकवान तैसेच आपण केले कवरा अन्न भक्षिले खऱ्या भक्तीचे भुकेले आपणा महाराजा सवळदचा गंगा भारती तया कुटली रक्तपिती तो त्रासुनी जीवाप्रती आला असता आपणाकडे लोक वगैरे तिटकारा करू लागले त्याचा खरा कोणी न देती त्यास खारा रोग भय करून त्या गंगा भारतीस येऊन देती दर्शनास कोणी आपल्या शेगावास स्थिती जाहली तया प्रत मिसळू नकोस लोकात प्रासन द्यावा यत्किंचित तू समर्था कारणे तो गोसावी एके दिवशी आला आपल्या दर्शनासी डोई ठेवता पायासी मारिले आपण तयाला थोबाड झोडिले दोन्ही हाते लाथ मारुनी कमरे ते उलथून पडिला रस्त्या ते तुम त्याच्या अंगावरी बेडका पडता अंगावर गंगा भारती हर्षला पार भने आता होईल दूर व्याधी माझी निशय जो बेडका होता पडला तोच त्याने मलम केला अवघ्या अंगास लाविला चोळ चोड़ चोळून या निजहाते ऐशारिती सेवा करीत राहिला गोसावी शेगावात प्रया महारोगाप्रत आपण की हो निवटले तुमच्या कृपेची या पुढे औषध काय पापुडे अमृत तेही फिके पडे ऐसा येऊन पडले भक्तांवरी ते निजर दूरी आपण साच दयाळा संकटी खंडू पाटला प्रत आपण देवन कृपेचा हात न्यायाधीशाचे कचेरीत निर्दोष त्यासी सोडिले बाळकृष्ण रामदासी होता बाळापुरग्रामासी समर्थ दर्शन घडविले घटकेत दिसा घटकेत सूर्याजी पंत नंदन घटकेत भजन ते गणगण घटकेत जय जय रघुवीर असे ते बाळकृष्ण घोटाळला अखेर ओळखुनी आपणाला समर्थ म्हणून नमस्कार केला काय लिला वानुती संत आधकारे समान मुळीन तेथे अधिक न्यून जैसे भक्तांचे इच्छिमन तैशी रूपे दिसती तया गणेशदादा खापरडे उमरावतीचे गृहस्थ बडे कृपा दृष्टीने त्याकडे पाहिले आपण सर्वदा त्या बोलती राष्ट्रोद्धाराची तळमळती होती खापरड्या कारणे कोठे न आले अपयश त्याला हा तुमच्या कृपेचा महिमा झाला बाळगंगाधरकिरकाला तुम्हीच कृपा केली तर भगवंताने अर्जुनाला भगवत गीतेचा उपदेश केला ज्या गीतेने जगाला थक्क करून सोडिले पार्थ देवाचा भक्त जरी राहीला वनवासा भीतरी बारा वर्षे का तरी ऐसे भागवत सांगते भगवंताचा वशिला प्रत्यक्ष असून अर्जुनाला वनवास तो नाही चुकला पैसेच झाले टिळकांचे संत कृपा असून शिक्षा झाली दारुण ब्रह्मदेशी देऊन मंडाल्याशी ठेविले त्या श्रोते त्याच मंडाल्यात रहस्य केला ग्रंथ जो वाल वृद्धांत मान्य झाला सारखा भला आपण होता पाठविला प्रसादाला मुंबईत टिळक कारणे फळ हे त्या प्रसादाचे गीतारहस्य होयसाचे भाष्यकार गीतेचे के सहावे झाले की पहिले शंकराचार्य गुरुवर दुसरे रामानुजाचार्य थोर मध्व वल्लभ त्यानंतर भाष्यकार जाहले पाचवी ज्ञानेश्वर माऊली भावार्थ दीपिका टीका केली जी मस्तकी धारण केली अवघ्या मुमुक्षू जनांनी ज्ञानेश्वरानंतर एक दोन टीकाकार झाले परीना आली सर त्यांना ज्ञानेश्वर माऊलींची वामनाची यथार्थ दीपिका तैसाच गीतार्ण व देखा हे ही ग्रंथ भाविका काही अंशे पटले की गीतेचा अर्थ कर्मपर लावी बाळ गंगाधर त्या टिळकांचा अधिकार वानायामी समर्थनसे मागील टीका समयानुसार अवतरल्या या भूमीवर पैसाच आहे प्रकार या गीता रहस्याचा या लोकमान्य टिळकांवरी आपण कृपा केली खरी म्हणून तयाचा झाला करी गीता रहस्य महाग्रंथ खामगावी डॉक्टर कवरा तीर्थ आणि अंगारा आपण नेऊन दिलात खरा ब्राह्मणाच्या वेशाने ज्या योगे व्याधी त्याची समुळ हरण झाली साची तुम्ही काळजी भक्तांची कन्या हळदी माळयाची बाय बायजा नामे मुंड गावची कृपे जनीची समता पावती झाली से वरदहस्त हस्त बायजा शिरी तुम्ही ठेविता निर्धारी ती ही झाली अधिकारी केवळ तुमच्या कृपेने मुंडगावचा पुंडली काला होता जरी प्लेग झाला तो येता दर्शनाला व्याधी दुर्धर हरिली तुम्ही सद्भक्त बापुन्या प्रती तुम्ही भेटविला रुक्मिणी घेऊन गेला भोसल्याच्या नागपुराला अति आग्रह करून गुटी श्रीमंत भारी हजारो पंक्ती त्याचे घरी उठू लागल्या वरचे वरी केवळ आपल्या प्रित्यर्थ इकडे शेगाव सुने पडले प्रेतवत दिसू लागले मुखी तेज नाही उरले, मुईच पाटील मंडळीच्या शेगावीचे पुष्कळ जन आले नागपुरा जाऊन परी झाले दर्शन समर्थाचे कोणाला चौक्या पहारे सभोवार कडे कोट होते फार समर्थांच्या पायावर शिर ठेवणे मुश्किल झाले नागपुरा हुना आणण्या हरिपाटील निघाला पाच संगतीला भक्त घेऊन शेगावचे आला सीता बरडीसी गोपाळ बुटीच्या पाटलाला जरी होता अटकाव केला वरी तो न त्यांनी जुमानिला भळकळ होता म्हणून हरिपाटील शिरलात गडबड झाली तेथे बहुत तुम्ही धावून त्याचा हात धरिलात की प्रेमाने जैसे वासरासी पाहता गाय धावे पुण्यवंता पैसेच तुम्ही समर्था केले घरी बुटीच्या गोपाळ बुटी, बुटी धावत आले हरी पाटला विनविते झाले पाटील माझे ऐकले पाहिजे तुम्ही थोडेसे भोजनोत्तर समर्थाला जा घेऊन शेगावाला तो आहे भक्ती सविकला शेगावकरांच्या निशय सर्वांचे झाल्या भोजन आपण निघाला तेथून आशीर्वाद तो देऊन गोपाळ बुटीच्या कुटुंबाला त्या पाटील हरिवरी कृपा पुली अत्यंत खरी श्री कल्याण स्वामी परी महानिधान जोडले ऐसे वाटतसे धार कल्याणचे रंगनाथ आले तुम्हा भेटण्या प्रत गुरुराया या शेगावात शेगावचे मोठे श्री वासुदेवानंद सरस्वती जे प्रत्यक्ष दत्तमूर्ती ऐशा जगन्मान्य विभूती आल्या पुल्या दर्शना जरी आपण देह ठेविला तरी पावतसा भाविक आला याचा अनुभव रत्न साला आला आहे दिया निधे। रामचंद्र भक्त त्याची तुम्ही पुरविली आळ गोसाव्याच्या रूपाने तैसेच बोरी बंदरावरी जांजळ जो का लक्षण हरी त्याला भेट दिली खरी परमहंस रूपाने तुमच्या लीलेच्या तो पार कोणान लागे तिळभर मुंगी मे रुमांदार आक्रमण कैशी करी तितवी चारे सागर शोषवेल लाचार आहे सर्व बाजूने आपली वर्णण्या महाकवीच पाहिजे झाला मजसारख्या घुंगुरड्याला ते साधणे कठीण परी जो का असे परीस तो सुवर्ण करी लोखंडास रवीन त्याच्या ठाई दोष लोहपणाचा तुला हो आपुली कस्तुरी मम माणी मृत्तिका खरी परिमान पावेल भूमीवरी सहवासे कस्तुरीच्या माझे भाग्य धन्य धन्य म्हणून तुमसे पाहिले चरण आता लोटून परतदास वणूला सर्वदा सांभाळ माझा करा दैन्य दुखाते निवारा भेटवा मशी शारंग धरा भक्त परी आपल्या कृपे करून सानंद राहो सदा मन सर्वदा घडो हरिस्मरण पैसीच च संगत सज्जनांची अव्याहत वारी पंढरीची मम करे भावी साची आवड आवडस भक्तीची चित्ता ठाई असूद्या अंत घडो गोदा तीरी नाही दुसरी स्मृतीराहो जागृत खरी भजन हरीचे करावया भजन करिता मोक्ष घडो देह गोदा तिरी पडो सद्भक्तासी स्नेह जडो दासगणूंचा सर्वदा मला द्यावे, तैसे ही पुरवावे आर्तगुरुवरा मनोभावे जे या स्तोत्रा पठतील या स्तोत्राचा पाठ जेथ भाव होईल तेथ तेथे न राहो कदा दुरित इतुलेही दयाळा स्तोत्राठका उत्तम गती तैशी संतती संपत्ती धर्म वासना त्यांच्या चित्ती ठेवा जागृत निरंतर भूतबावी स्तोत्र पठकाप्रती लौकिक त्याचा भूवरती उत्तरोत्तर वाढवावा हे स्तोत्र न अमृत होईल अवघ्या प्रत येईल त्याची प्रचित सद्भाव तो ठेविल्या मोठ्याने करून गर्जना बहावे साधू गजानना शेगावचा योगी राणा सर्वदा पावो तुभा ते सद्गुरुने चित्तास पहा माझ्या करुणवास बोलविले या स्तोत्रास तुमच्या हिता कारणे या ते असत्य मानल्यास सुखाचा तो होईल नाश भोगित राहाल संकटास वरचे वर अभक्तीने अभक्ती ती दूर करा गजाननासी मुळी न विसरा त्याच्या चरणी भावधरा म्हणजे जन्म सफल होई स्तोत्रपाठकांची आपदा निमेल की सर्वदा गजानन वाचे म्हणता गजानन व्याधी जातील पळून ओल्हे लांडगे पळती की स्तोत्र पाठका भूमीवरी कोणी न राहील पहावैनी अखेर मोक्ष करी येईल की निशय शके अठराशे अडुसष्टात श्रीक्षेत्र शे गावात समाधी पुढे मंडपात स्तोत्र पहा स्तोत्रहा पाल्गुनवद्य एकादशी मंगळवार होता त्या दिवशी स्तोत्र गेले कळसासी गजाननाच्या कृपेने शांती शांती त्रिवार शांती असो या स्वामी गजानन गुरुमूर्ती आठवा म्हणे दासगणू भवतु श्रीहरिहर्पणमस्तु इति सन्तकविश्रीदासगणो विरचित श्रीगजाननप्रार्थनास्तोत्रम् ओ